नमस्कार मित्रांनो मित्रांनो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. इकडे आता अधिपतीला इराने असं काही सांगितलेलं असतं की ते सगळं खरं होतं. म्हणजेच आता इराने सांगितलेलं असतं की अक्षराचा मित्र हा दुबईहून आलेला आहे. पण मित्रांनो, आता हिने हे सगळं खोटं सांगितलेलं असतं. ती आता काहीतरी म्हणजेच आता अधिपतीला जळवण्यासाठी हे बोलत असते. पण मित्रांनो, हे सगळं खरं झालेलं असतं. अधिपतीचा मित्र, अक्षराचा मित्र हा खरंच आलेला असतो आणि आता तो अक्षराला फोन करतो. त्यावर आता अक्षरा म्हणते, कोण बोलते? अक्षरा त्यावर आता तो लगेच म्हणतो, ओळख बरू ओळख बरं मी कोण आहे ते, आणि अक्षू तुला अक्षू कोण म्हणतं हे बघ. तर अक्षरा जोरात म्हणते, जोरात ओरडते, मदन तू, अरे कधी आलास, अरे ये ना, अरे ये पटकन मला भेटायला. तर आता ते दोघेही एका गार्डनमध्ये भेटतात. आता अक्षरा त्याला बघून फार खुश होते, कारण एवढ्या दिवसाने ते दोघेजणं भेटलेले असतात. आता अक्षरा थोडीशी अस्वस्थ असते, थोडीशी नाराजही असते, पण तो आल्यानंतर ती खुश होते. दोघेजणी बोलत असतात. मात्र इकडे आता अधिपती फार रागवलेला असतो, कारण आता इराने जे काही सांगितलं असतं ते. अधिपती त्याच गार्डनमध्ये येतो. मित्रांनो, आता अधिपती नेमका का आला असेल अक्षराला बघण्यासाठी, की तो खरंच अक्षरावर संशय घेत असेल? तर मित्रांनो, इकडे अक्षराला चक्कर येते. तो आता लगेच म्हणतो, अक्षू अगं सगळं काही व्यवस्थित आहे ना, आणि तुझे घरचे, आणि हो तू लग्न केलं, तू खुश तर आहे ना? तर आता तो लगेच म्हणतो, तू तर आता खुश आहे असं म्हणते, पण तुझ्या चेहऱ्याकडे बघून असं वाटत नाही गं. तर अक्षरा लगेच म्हणते, अरे चल ना आपण घरी जाऊन बोलूया सगळं, तर आता इथे नको. आणि आता अक्षरा तिथून उठते, पण अक्षराला चक्कर येते. ती आता त्याच्या मिठीतच पडते. तो आता तिला उचलून घेतो. पण इकडे हे सगळं अधिपती बघतो. अधिपतीला फार वाईट वाटतं. अधिपतीचे लगेच डोळे पाणवतात, त्याच्या डोळ्यामधून अश्रू खाली पडू लागतात. तो लगेच म्हणतो, खरंच अक्षरा त्यांच्या जीवनामध्ये खरंच खुश आहे, ते दोघेही खुश आहे. खरंच इराबाई बोलत होत्या त्या सगळं खरं आहे. तर मित्रांनो, असा काहीसा गैरसमज हा अधिपतीला झालेला आहे. तर मित्रांनो, आता यांचा गैरसमज कसा दूर होणार, तर मित्रांनो ते पुढील भागामध्ये नक्की बघू.